सावनेर तहसील के केलवद ग्राम पंचायत के अंतर्गत कुल 85 दिव्यांगजन हैं तथा दिव्यांगजन नीति 2018 के अनुसार ग्राम पंचायत द्वारा अभी तक दिव्यांगजनों की धनराशि खर्च नहीं की गई, जिससे सभी दिव्यांगों को अब तक लाभ नहीं मिल सका है। युवा शक्ति ग्राम विकास संगठन नागपुर जिला सदस्य महेश बोंद्रे द्वारा खंड विकास अधिकारी पंचायत समिति सावनेर की जांच रिपोर्ट के अनुसार 2018 से 2023 तक विकलांग भाइयों के लिए बकाया राशि ग्राम पंचायत द्वारा अभी तक आवंटित नहीं की गई है। इस 5 साल के फंड का कुल बैलेंस 2,38,128 रुपए है और इस फंड को तुरंत विकलांग भाई पर खर्च किया जाना चाहिए। साथ ही ग्राम पंचायत से अनुरोध किया गया है कि चालू वर्ष में विकलांग भाइयों के लिए 5% धनराशि तुरंत वितरित की जाए। यदि यह निधि अगले 8 दिनों के भीतर विकलांग भाइयों पर खर्च नहीं की गई तो महेश बोंद्रे ने यह भी चेतावनी दी कि ग्राम पंचायत केलवद के आगे उपोषण की शुरुआत करेंगे। ऐसे निवेदन के बाद भी ग्राम पंचायत केलवद द्वारा किसी भी प्रकार की पहल होती ना देख तारीख 3 अक्टूबर 2024 से आमरण अनशन शुरू कर सभी का ध्यान आकर्षित किया। एक और राज्य तथा केंद्र सरकार दिव्यांगजनों के उत्थान हेतु अनेक योजनाएं क्रियान्वित करती है, पर स्थानीय प्रशासन उन योजनाओं का लाभ उन तक पहुंचाने में अक्सर नाकाम होकर दिव्यांगों के हिस्सों की धनराशि इतरत्र व्यर्थ कामों में उपयोग लाकर दिव्यांग निधि से छेड़छाड़ करने का आरोप उपोषणकर्ता महेश बोंद्रे ने केलवद ग्राम पंचायत पर लगाया। युवा शक्ति ग्राम विकास संगठन द्वारा जारी यह आमरण अनशन ग्राम केलवद के 85 दिव्यांगों को न्याय दिलाने में कितना सार्थक रहता है, इस ओर पीड़ित दिव्यांग परिवारों के साथ शहर के जानकारों की नजर लगी हुई है।
माझं नाव चिनबाजी वनमाला चिनबाजी कुमरे. माझे पतिदेव अपंग आहे. माझे तो देव पतिदेव कोणतेच काम करू शकत नाही. अशी हे 6 वर्षाचा जमाना झाला. आमचे खानगी आम्हाला मिळाली नाही. अशी हे ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतला हे अपंग लोकांचा आंधळे भोकणे आहे, त्याच्या खाऊन याच्या काय बरं होणार आहे?
अलका भारत बांगडे. आम्ही उपोषणावर बसलो आहोत. मागच्या 5 वर्षापासून आम्हाला पैसे भेटून कुठून नाही राहिले. उपोषणावर बसलो आहोत. लवकरात लवकर पैसे भेटावे अशी माझी विनंती आहे. ग्रामपंचायत प्रशासन झोपलेलं आहे. आम्हाला पैसे मिळत नाही.
नमस्कार, मी महेश बोंद्रे, युवा शक्ती ग्रामविकास संघटन नागपूर जिल्हा सदस्य. आम्ही या ठिकाणी उपोषण करीत आहे. उपोषण यासाठी करत आहे की सामान्य फंडातून दिव्यांगासाठी 5% रक्कम हे खर्च करावी लागते, परंतु अद्यापही 2017पासून ग्रामपंचायतीने कुठल्याही प्रकारचे यावर दखल घेतलेली नाही आहे. आम्ही वारंवार निवेदन दिले, चर्चासुद्धा केली, पण काही दखल घेतली नाही आहे. ग्रामपंचायत प्रशासन हे गेंड्याच्या कात्रीचे दिसत आहे. यांना कुठल्याही प्रकारे जाग येत नाही. यांनी प्रत्येक वेळी दिव्यांगाची दिशाभूल केलेली आहे. 25 जून 2018चा जो GR आहे यामध्ये सरळ उल्लेख केला आहे की 5%चा उल्लेख केलेला आहे त्यांनी, परंतु 18, 19, 20, 21 आणि 21, 22 यामध्ये ग्रामपंचायत प्रशासनाने 3% याचा उल्लेख केलेला आहे. सरासरी आपल्याला दिसून येत आहे की दिव्यांगाची दिशाभूल कशा प्रकारे करायची हे ग्रामपंचायत प्रशासनाला चांगल्याला माहीत आहे. आम्ही अगर आमची मागणी अगर पूर्ण जोपर्यंत होत नाही, दोषीवर कारवाई होत नाही आणि जोपर्यंत तात्काळ दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण असंच सुरू राहील. आणि पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की उपोषण असं सुरू आहे. समोर यांनी अगर 2 दिवसात निर्णय घेतला नाही, उपोषणाची दखल घेतली नाही तर समोर तालुका स्तरावर अशाच प्रमाणे मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित राहील आणि उपोषण करू.
आमची मांग पूर्ण करा आणि आम्हाला आमचा हक्क द्या. आणि माझे नाव रोहित शिंदे.
माझं नाव नंदकिशोर अंबादासजी गिरटकर आहे. माझी मुलगी अपंग आहे. ग्रामपंचायतने 5% निधी अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. काही बाकी शिल्लक रक्कम आहे त्यांच्याकडे आणि 23-24चे रक्कम पण चालू वर्षाची दिलेली नाही. त्वरित आमच्या मागण्या पूर्ण कराव्या हीच. तरी नवरात्र चालू असल्यामुळे आम्ही नवरात्राचे उपोषणावर बसलेलो आहोत आणि ग्रामपंचायतला सद्बुद्धी देऊन आमची निधी यांनी देण्यात यावी.
MAHA NEWS 7 के लिए किशोर ढुंडेले, सावनेर।